समर्थ. मी गोव्याहून पूजा बोलते. मी स्वामी ग्रुप, ओम स्वा- स्वामी ग्रुपवर अ, मी अ, वरती आहे. त्यातूनच माझी अंजली ताईशी ओळख झाली स्वामी ग्रुपवरून आणि त्यांनी अ, धूप अ, कापूर कापूरसाठी नंबर दिला होता. व्हॉट्सॲपवर नंबर केला होता. त्या नंबरवरती मी तिला फोन केलं ताईला आणि माझ्यासाठी मी कापूर माग मागितला आणि तो आज मला ऑर्डर मिळाली आताच. एक कापूर, अ, फुलवाती, समईवाती, एक अ, धूपकाडी आणि एक कापूरदाणी एवढं मला मिळाले आहे. आणि सांगायचं म्हणजे या काप कापूरला एवढा चांगला वास येतो, एवढा सुगंध येतो की घरात असं प्रसन्न वाटतं. उघडल्यावरतीच असं वाटलं, प्रसन्न असं वाटलं आज. आणि मला सर्वात अंजली ताईला सांगाय सांगायचं आहे की मला असं म्हटलं स्वामीचाच प्रसाद माझ्या घरी आला. Thank you Anjali ताई, मनापासून धन्यवाद.